शुभविवाह या मालिकेचा पंधरा मेचा जबरदस्त भाग आता आपल्याला खूप इंटरेस्टिंग आहे. या सगळ्यामध्ये आता यशपालकडे असलेला एक व्हिडिओ, पण त्याच व्हिडिओमध्ये भर पडले ती म्हणजे दुसऱ्या व्हिडिओची. या दुसऱ्या व्हिडिओमध्ये रागिणीने स्वतःच्या तोंडून कन्फेस केलेलं आहे की भूमीचं बाळ त्या रात्री नर्सच्या मदतीने आता पळवण्यात आले. म्हणजे दोन व्हिडिओ ज्या वेळेला आता इकडे पुरावा म्हणून गायकवाड आणि भूमीच्या समोर स्वतः यशपाल आणणार तेव्हा जबरदस्त धमाका होत न्याय होणार. इकडे आता अमोली कोर्टाचं घेतलेलं सर्टिफिकेट दाखवते आणि ती कोर्टाकडून आणलेलं सर्टिफिकेट दाखवताच भूमी आणि आकाशला जबरदस्त धक्का बसतो. आणि आता इकडे भूमी सांगते काय आहे हे, यावरती अमोली सांगते ही कोर्टाची ऑर्डर आहे, कोर्टाने क्षितिजाची कस्टडी पूर्णपणे मला दिलेली आहे आणि त्यामुळे आता तुम्ही काहीही करू शकत नाही. आकाश आणि भूमीला जबरदस्त धक्का बसतो कारण कोर्टाने अजूनही कस्टडी द्यायला होल्डवर ठेवलेलं असतं, पण आता ती मुदत संपत आलेली असते की ज्या मुदतीमध्ये आई वडील कोण आहेत हे शोधायचं असतं, ती मुदत संपल्यामुळे दोन दिवस गायब राहून अमोलीने या सगळ्यामध्ये आता कोर्टाची ऑर्डर आणण्यासाठी हा सगळा वेळ घेतलेला असतो, कारण दोन दिवसातच हे सगळं म्हणजे त्याची मुदत संपणार असते हे अमोलीला कळालेलं असतं. आणि हे सगळं तिला आता पौर्णिमाने कळवलेलं असतं की भूमीला समजले की ते बाळ तिचं आहे म्हणून. मग दोन दिवस गायब होऊन अमोलीने कोर्टाची प्रोसिजर पूर्ण करून ही ही आता नोटीस घेऊन आलेली असते. त्यावरती भूमी सांगते तू कोर्टाची नोटीस आण नाहीतर तू काही अजून आण, ती माझी मुलगी आहे आणि ही गोष्ट सिद्ध झालेली आहे, माझ्याकडे त्याचे सगळे पुरावे आहेत, त्यामुळे तू माझ्या मुलीला अजूनही इकडे ठेवू शकत नाहीयेस, माझी मुलगी दे. आणि हे बघ मी तुला तिला आता अजिबात भेटण्यापासून थांबवणार नाहीये, तू तिला कधीही भेट, मी तुला कधीही थांबवणार नाही, त्यामुळे आत्ता तरी माझी मुलगी माझ्या स्वाधीन कर.
बोलायला.
यावरती अमोली म्हणते तुला कोर्टाची ऑर्डर करता येत नाहीये का, ती आता माझी झालेली आहे, ऑफिशियली क्षितिजा माझी मुलगी आहे आणि तुम्ही आता काहीही करू शकत नाहीयात. यावरती भूमी म्हणते हे बघ तू कोर्टाची ऑर्डर आण नाही तर अजून काही आण, पण एका आईला तिच्या मुलीपासून लांब करू शकत नाहीयेस. यावरती अमोली म्हणते हे बघ तुला दाखवले ना मी ऑर्डर, आत्ताच्या आत्ता इथून निघा, क्षितिजावरती फक्त आणि फक्त माझा अधिकार आहे. यावरती भूमी म्हणते काय बोलतेस तू, नऊ महिने मी तिला पोटात ठेवलंय, नऊ महिने पोटात ठेवून मी तिला लहानाचं म्हणजे नऊ महिने पोटात वाढवलंय आणि त्यानंतर तू तुझी मुलगी म्हणून कसं काय हे करू शकतेस. यावरती अमोली म्हणते मी नक्कीच करू शकते कारण माझ्याकडे कोर्टाची ऑर्डर आहे. भूमी चांगलीच चिडलेली असते आणि ती सांगते हे बाळ माझं आहे, माझ्या रक्तामासाचं आहे आणि माझ्या रक्तामासाच्या बाळाला तू असं माझ्यापासून दूर करू शकत नाहीयेस. अमोली तू भानावरती ये, ते बाळ माझं आहे. पण अमोली या सगळ्यामध्ये भानावरती काय, पण ती काहीही ऐकायला तयार नसते. आता इकडे आकाश म्हणतो भूमी चल, भूमी म्हणते नाही आकाश, हे बघ ते बाळ माझं आहे अमोली आणि काहीही झालं तरी ते बाळ मी मिळवून राहणारच, हा एका आईचा तुला चॅलेंज आहे असं म्हणत भूमीने या सगळ्यामध्ये तडफदारपणे उत्तर देत अमोलीला चांगलंच फटकारलेलं असतं.
आणि त्यानंतर अमोली आता गडबडते आणि भूमी निघून जाते. इकडे रागिणी हे सगळं ऐकत असते. कर कर भूमी, तुला जे काही करायचं असेल ते कर, पण या सगळ्यामध्ये आता मी काही तुला ते बाळ मिळू देणार नाहीये. काहीही झालं तरी तुझ्या आणि बाळाच्या मध्ये मी ठामपणे उभी असणार आहे. वा अमोली, काय खेळलीस, खरंच जबरदस्त खेळी खेळलेली आहेस अमोली, असं म्हणत आता इकडे इकडे खूप खुश झालेली असते ती म्हणजे रागिणी. तोपर्यंत आता गायकवाड त्यांची केस उरकून ज्या वेळेला आलेले असतात आणि त्याच वेळेला मग आता भूमी आणि आकाश हे दोघं जण भेटायला तिकडे जातात. ज्या वेळेला भूमी आणि आकाश तिकडे येतात, घडलेला सगळा प्रकार ते सांगतात आणि अमोली असं कसं करू शकते असं सुद्धा आता ते विचारतात. त्यावरती गायकवाड सांगायला लागतात, खरं सांगू का तर मला सुद्धा हा सगळं शॉकिंगच आहे. म्हणजे खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता अमोलीने हे जे काही केले ना, तिला ऑलरेडी कोणीतरी सांगितलेलं आहे की तुमच्याकडे आता बाळ तुमचं असल्याचे पुरावे आहेत, म्हणूनच ती हे सगळं करू शकली. यावरती भूमी म्हणते, पण ते बाळ आमचं आहे ना, मग कोर्टाने कशी काय कस्टडी या सगळ्यामध्ये दिलेली आहे? यावरती आता इकडे सांगायला लागतात गायकवाड, मी खरं सांगू का तर त्याची एक प्रोसिजर असते. त्याची अशी प्रोसिजर असते की अनाथ बाळ असतं ना, ते बाळ काही दिवसापर्यंत कोर्ट त्याची ऑर्डर होल्डवरती नेऊन ठेवतं. हे नवजात शिशु कुणाचं आहे का, कुणी त्याला असंच सोडलंय का, किंवा कुणी त्याचं बाळ चोरून इकडे आणलेलं आहे का, खऱ्या आई वडिलांची शहानिशा असते ना ती आधी व्हायला लागते आणि त्यासाठी कोर्ट एक तारीख ठरवतं. आकाश म्हणतो, मग कोर्टाने कशी काय अमोलीकडे ती कस्टडी दिली? यावरती आता इकडे गायकवाड सांगतात, ही गोष्ट समजायला खूप मोठी प्रोसिजर असते. म्हणजे कोर्ट एक काही कालावधी देतो. या कालावधीमध्ये जर त्या मुलाचे खरे आई वडील कोण आहेत हे समजलं तर ठीक, पण पण जर कोर्टाच्या कालावधीमध्ये तितक्या पिरियडमध्ये जर समजलं नाही की त्याचे आई वडील कोण आहेत आणि या सगळ्यामध्ये जर का आई वडिलांचं सत्य उलगडलं नाही तर मात्र आता काही कालावधीनंतर मग पूर्णपणे आता ते मुलाची कस्टडी अनाथ आश्रम घेतं किंवा जर कोणी दत्तक घेणार असेल तर घेतं. आपल्या केसमध्ये अनफॉर्च्युनेटली हा टाइम पिरियड दोन दिवसापूर्वीच संपला आणि या दोन दिवसात अमोलीने बरोबर कार्यक्रम केलेला आहे. यावरती भूमी म्हणते, म्हणजे ती दोन दिवस जे काही गायब होती ते तिने कोर्ट प्रोसिजर करण्यासाठी आता हे सगळं केलेलं आहे. कोर्ट प्रोसिजर करत आता तिने या सगळ्यामध्ये दोन दिवस गायब राहून गायब राहून आता मात्र माझी मुलगी ही स्वतःची घेतलेली आहे. पण म्हणून म्हणून हे सत्य नाही ना हे होत आहे की ती मुलगी माझी आहे म्हणून, माझी नाही आहे म्हणून. यावरती आता इकडे गायकवाड सांगतात, हे बघा तुम्ही पॅनिक होऊ नका, आपल्याकडे यासाठी सुद्धा अनेक उपाय आहेत. यावरती भूमी सांगायला लागते, उपाय कसले उपाय? यावरती गायकवाड म्हणतात, हे बघा ती मुलगी तुमची आहे हे आपण कोर्टामध्ये सिद्ध करू शकतो ना, आपल्याकडे पुरावे आहेत. जरी हा कोर्टाचा टाइम पिरियड संपला असला तरी आपण कोर्टाकडे एक गोष्ट सिद्ध करू शकतो की ही तुमचीच मुलगी आहे आणि तुम्हाला ते उशिरा समजलेलं आहे आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता तुमची मुलगी तुम्हाला परत मिळावी हे आपण नक्कीच सांगू शकतो ना कोर्टामध्ये.
त्यावरती आता भूमी चिडते. चिडलेली भूमी सांगायला लागते, अच्छा म्हणजे माझी मुलगी मलाच पुन्हा मिळवण्यासाठी मी कोर्टाकडे जायचं, मी कोर्टात जाऊन सिद्ध करायचं की ही माझी मुलगी आहे. वा वा वा, खूप न्याय मोठा आहे हं. आकाश तिला शांत करतो. भूमी म्हणते, नाही आकाश, मी कशी शांत होऊ, तू मला सांग, माझीच मुलगी मी आता कोर्टाकडे जाऊन मागायची, मी कोर्टात जाऊन सिद्ध करायचं की ही मुलगी माझी आहे, मला परत द्या. म्हणजे मी त्या मुलीची आई असून सुद्धा सुद्धा या सगळ्यामध्ये मला आता इतकी दिव्य परीक्षा द्यावी लागणार. यावरती गायकवाड म्हणतात, ही बघा, ही सगळी प्रोसिजर आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये आता ही प्रोसिजर फॉलो करून तुमच्या मुलीला नक्कीच मिळवू शकता, त्या उपर आपल्याकडे दुसरा कोणता पर्याय नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे भूमी चांगलीच चिडते आणि तिला आता नियतीचा हा खेळ अजब गजब काहीच कळत नसतो. माझीच मुलगी माझ्या ताब्यात येण्यासाठी आता मी कोर्टाचे पाय घासायचे, कोर्टाकडे जायचं, हे तिला काहीच कळत नसताना इकडे आता भेटायला येते पौर्णिमाला अमोलीला आणि ती अमोलीला मिठी मारते, कॉंग्रॅच्युलेशन्स, काय काय तू ग्रेट खेळी खेळलेस, खरंच मला तुझं जितकं कौतुक करावं तितकं कमी वाटतं. त्या भूमीला या सगळ्यामध्ये काय मात दिलायस तू, दोन दिवस गायब राहून कोर्टाची जी काही परमिशन मिळवलेस ना, कमाल आहे कमाल. यावरती अमोली म्हणते, अगं मला काही हे सगळं करताना चांगलं वाटत नव्हतं, पण वेळोवेळी तू मला सांगत राहिलीस आणि वेळोवेळी तू मला इन्स्ट्रक्शन देत राहिलीस की भूमीची काय कारस्थानं चालू आहेत किंवा भूमी या सगळ्यामध्ये आता काय नाटकं करते, हे ज्या ज्या वेळेला तू मला सांगत आलीस ना त्या त्या वेळेला खरंच मला खूप मदत झालेली आहे. तू या सगळ्यामध्ये जे काही केलंस ना, खरंच मी तुझे जितके आभार मानू तितके कमी आहेत. आत्ता सुद्धा मला काही भूमीला हरवून चांगलं वाटत नाहीये, पण ना जर का मला हे सगळं समजलं नसतं ना तर कदाचित त्या भूमीने ती माझी मुलगी तिची मुलगी म्हणून सिद्ध केलं असतं आणि तिला घेऊन गायब झाली असती आणि हे मला अजिबात सहन झालं नसतं. आणि म्हणूनच मी दोन दिवस गायब राहून हेच सगळं केलेलं आहे. मी कोर्टाकडून परवानगी घेतलेली आहे आणि कोर्टाकडून परवानगी घेऊन आता ती मुलगी माझी आहे हे मी कोर्टात सिद्ध केलेलं आहे. मला काय हे करताना खरंच चांगलं नाही वाटत आहे, पण भूमी जर का खोटारडेपणा करून आता ती मुलगी तिची आहे असं सिद्ध करणार असेल तर मी सुद्धा माझ्या माझी मुलगी असले किंवा कोर्टाकडून परमिशन तर घेऊच शकते ना. पौर्णिमा म्हणत असते, मूर्खबाई, ती मुलगी भूमीचीच आहे, तुला ही गोष्ट पटत नाहीये कारण तुझ्या प्रेमा डोळ्यावरती आंधळ्या प्रेमाची पट्टी बांधले. आणि त्यावरती मग आता अमोली सांगते, काहीही झालं तरी मी भूमीला या सगळ्यामध्ये माझ्या मुलीला भेटू देणार नाहीये किंवा माझी मुलगी मी तिला देणारच नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे पौर्णिमा सांगायला लागते, तेच कर, नाहीतर बघ हा तू सावध राहा, कारण ती भूमी कधीही काहीही करू शकते याची तुला कल्पना आहे ना. अमोली म्हणते, तिने काहीही करण्याचा प्रयत्न जरी केला ना तरी या वेळेला मी काही तिचं काही ऐकणारच नाहीये, तिला चितपट करत मी आता ही केस जिंकलेली आहे, कोर्टानेच परवानगी दिली ना. यावरती पौर्णिमा म्हणते, अगं पण तू बाळाच्या दुधाचं काय केलंस? म्हणजे आता या सगळ्यामध्ये बाळाला दूध यावरती अमोली म्हणते, नाही, मी एका वेगळ्या डॉक्टरांचा सल्ला घेतला आणि त्या डॉक्टरांनी दिलेलं शिशुसूत्र की हे सगळं आता तिला चालू झालेलं आहे आणि त्याला ती रिस्पॉन्स करते. माझी मुलगी ना खूपच चांगली आहे, ॲडजस्टमेंट करण्यामध्ये खूपच चांगली आहे. त्यावरती पौर्णिमा विचार करायला लागते, ॲडजस्टमेंट म्हणजे आता ही भूमीचीच मुलगी आहे ना, ती ॲडजस्टमेंट करणारच ना शेवटी, असं म्हणत आता इकडे लगेचच पौर्णिमा विचार करते, भूमीची मुलगी ही ॲडजस्टमेंट करायसाठीच जन्माला आले. तोपर्यंत भूमी घरी येते आणि तिला गायकवाडांचं बोलणं आठवत असतं की या सगळ्यामध्ये आपण आता आपण या सगळ्यामध्ये अमोली दोन दिवस जी गायब होती ना तेच मेन आपलं चुकलेलं आहे. या दोन दिवसामध्ये तिने बरोबर बरोबर डाव साधलेला आहे आणि डाव साधून या सगळ्यामध्ये आता तिने आपल्याला अडकवलंय. म्हणजे दोन दिवस ती जे गायब होती ते सर्टिफिकेट आणण्यासाठीच गायब होती आणि हे सगळं समजल्यावर ती भूमीला कळतं की आपल्याच घरातून हे सगळं तिथपर्यंत पोहोचवण्यात आलेलं आहे. आणि भूमी आकाशला सांगायला लागते, आकाश कशा गोष्टी घडल्या बघ, म्हणजे ते दोन दिवस गायब राहून तिने ते सर्टिफिकेट काढण्यामध्ये गेली होती किंवा तिने ते सर्टिफिकेट काढलं, तू मला सांग तिच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचली कशी, तिला कसं समजलं की या सगळ्यामध्ये आपल्याला कळलेलं आहे की क्षितिजा आपली मुलगी आहे, म्हणूनच तिने दोन दिवस गायब होऊन हे सगळं केलेलं आहे ना. यावरती मग आता भूमी सांगते, मी खरं सांगू का तर आपल्या मुलीला गायब करणारं आणि आता अमोलीला कुणीतरी मदत करते का? यावरती आकाश म्हणतो, भूमी तू शांत हो, तू स्वतःला त्रास करून घेऊ नको. यावरती भूमी म्हणते, नाही आकाश, कुणीतरी असं आहे, कुणीतरी आहे की जे आपल्या बाळाला आपल्यापासून दूर करण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता मी जे सांगते ना तेच खरं आहे, अमोलीला कोणीतरी मदत करते. यावरती आकाश म्हणतो, भूमी कोण मदत करणार? यावरती भूमी सांगते, त्या सत्याचा मी शोध घेतल्याशिवाय गप्प बसणार नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा ते सत्य मी शोधून काढणार म्हणजे काढणारच, असं म्हणत मग मात्र भूमी मनाशी निश्चय करते, आकाश तुला विश्वास नसला तरी माझा ठाम विश्वास आहे की या सगळ्यामध्ये हे कारस्थान करणारं दुसरं तिसरं कुणीही नसून रागिणी आत्या आहे. रागिणी आत्याच या सगळ्या कारस्थानामध्ये सामील आहेत. माझ्या मुलीला गायब करण्यापासून ते आता अमोलीला हे सगळं सांगण्यापर्यंत जर कुणी काही केलं असेल तर ती रागिणी आत्या आहे, असं भूमीला ठाम निश्चय वाटतो आणि ती मनाशी विचार करते, काहीही झालं जरी काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मी सत्य शोधून काढणार म्हणजे काढणार, रागिणी आत्याला मी असं तसं सोडणारच नाही. भूमी बरोबर दिशेने मार्गक्रमण करत असते किंवा भूमीला बरोबर दिशेने आता अंदाज आलेला असतो की नक्की काय चाललंय ते. आणि त्याच वेळेला इकडे आता जबरदस्त पुरावा असतो तो म्हणजे पारितोषकडे. पारितोष या सगळ्यामध्ये आता सांगत असतो, म्हणजे दारूची बाटली घेऊन तो आता रागिणीच्या रूममध्ये बसलेला असतो. चिडलेली रागिणी तिकडे येते आणि काय चाललंय काय तुझं, माझ्या रूममध्ये ही अशी दारूची बाटली घेऊन बसायची तुझी हिंमत झाली तरी कशी, असं म्हटल्यावरती मग आता इकडे तो सांगतो, कशी म्हणजे, अहो तुम्ही विसरलात का, या सगळ्यामध्ये मी आता इकडे तुमच्याच भरोशावरती तर आलेलो आहे, तुम्ही मला काय बोलताय? यावरती रागिणी म्हणते, ए हे बघ, तुझी जास्त नाटकं आता माझ्या इथे चालणार नाही येता, आत्ताच्या आत्ता इथून चालता हो तू. असं म्हटल्यावरती मग आता सांगायला लागतो तो, मी आणि इथून चालता शक्यच नाहीये. मी तुम्हाला म्हटलं ना की या सगळ्यामध्ये आता माझ्याकडे खूप मोठा पुरावा आहे तुमच्या विरुद्ध. यावरती रागिणी म्हणते, हे बघ, तुला काय वाटतं, तू जे काही कारस्थानं करतोयस ह्यातलं मला काही कळत नाहीये का? अरे माझ्यावरती तू जे काही कुरघोड्या करतोयस ना, सगळ्या तुझ्या कुरघोड्या एक दिवस मी आता बाहेर काढेल ना, तुला आधीच झटका दिलेला आहे. यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, तुम्ही प्रत्येक वेळेला का विसरताय की तुमच्या विरुद्धचा खूप मोठा पुरावा हा माझ्याकडे आहे आणि हा पुरावा माझ्याकडे असताना तुम्ही माझ्याशी नीट वागायचं आहे. यावरती आता ती सांगते, काय काय तुझं चाललंय तरी काय? यावरती तो सांगतो, काही नाही, मी सेलिब्रेशन करतोय, दारू घेऊन तुमच्या रूममध्ये सेलिब्रेशन करत आहे. यावरती रागिणी म्हणते, कसलं सेलिब्रेशन, काय सेलिब्रेशन, तुझा काय संबंध इथे बसण्याचा? यावरती तो म्हणतो, कसं आहे ना, तुम्ही देणार आहात ते पैसे आता डबल होणार आहेत ना, त्याच डबल होणाऱ्या पैशांचं मी सेलिब्रेशन करत आहे. रागिणी म्हणते, डोक्यावरती पडलायस का, डबल पैसे का तुला देईन मी? यावरती मग आता सांगायला लागतो इकडे लगेचच यशपाल की काय म्हणजे डबलच पैसे तुम्हाला द्यायला लागतील, कारण आत्तापर्यंत माझ्याकडे फक्त एक व्हिडिओ होता, पण आत्ता आत्ता माझ्याकडे दोन व्हिडिओ आहेत. यावर रागिणी म्हणते, कसले व्हिडिओ, काय बडबडतोयस तू? यावरती मग आता तो सांगायला लागतो, म्हणजे तुम्ही इतक्या नीच, कपटी आणि हलकट आहात ना की तुम्ही तुमच्या मुलाला तर मारलंच, तो सगळा व्हिडिओ माझ्याकडे आहे, पण तुम्ही भूमीची सुद्धा मुलगी गायब केली. भूमीची मुलगी गायब करून तुम्हाला या सगळ्यामध्ये काय मिळणार काय होतं? म्हणजे तुम्ही भूमीच्या मुलीला गायब केलीत, भूमीची मुलगी मृत म्हणून घोषित केलीत, भूमीच्या मृत दुसऱ्या एका मुलीला आणून तिथे ठेवलं आणि हे सगळं करत असताना तुम्हाला काय वाटलं की तुमच्या विरुद्ध कोणताही पुरावा आता माझ्याकडे नसणार आहे? असं कसं होईल? तुमच्या विरुद्धचा खूप मोठा पुरावा माझ्याकडे आहे आणि तो पुरावा या सगळ्यामध्ये आता तुम्हाला अडकवणार आहे. माझ्याकडे एक नाही तर दोन व्हिडिओ आहेत रागिणी पटवर्धन, असं म्हणत यशपालने आता खूप मोठी इकडे घोषणा केलेली असते आणि या सगळ्यामध्ये आता रागिणीला बरोबर चितपट करून टाकलेलं असतं. रागिणी आता विचार करते, हा काय बोलतोय, याला कसं काय समजलं की मी भूमीच्या मुलीला गायब केलंय ते? तोपर्यंत इकडे आता भूमी आणि मनसी दोघीजणी वरती येत असतात आणि त्यावरती मानसी सांगत असते, ताई खरं सांगू का तर आता आपलं उन्हाळा संपत आला, पण तू जे काही कैरीचं लोणचं करतेस ना त्याचा मसाला तयार करायला घेऊया का उद्या? उद्या आपण कैरी लोणचं घालूया का? यावर ती भूमी म्हणते, मनू मला माहिती आहे तू मला बोलतं करण्यासाठी, तू मला या सगळ्यातून बाहेर काढण्यासाठी हे जे काही बोलत आहेस ना, पण खरं सांगू का तर खरंच माझा मूड नाहीये, मला या सगळ्यामध्ये तर लोणचं पापड या सगळ्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट राहिलेला नाहीये. मानसी म्हणते, अगं असं काय करतेस, आपल्याला घरामध्ये सगळ्यांना तुझ्या हातचं लोणचं आवडतं ना? यावरती भूमी म्हणते, खरंच माझा मूड नाहीये, मी तुला एक गोष्ट सांगू का, मी तुला शिकवलंय ना गो काय करायचं कसं करायचं ते, तर तू कर ना, तू सुद्धा छानपैकी करतेस मला माहिती आहे. असं म्हणत भूमी तिला तू लोणचं पापड कर, मला खरंच इंटरेस्ट नाहीये असं सांगत असताना भूमीची नजर जाते रागिणीच्या रूमकडे.
रागिणीच्या रूममध्ये लाईट चालू आहे आणि यशपालचा आवाज येतो आहे हे ज्या वेळेला भूमीला समजतं त्यावेळेला भूमी विचार करते काहीतरी गडबड आहे, मला जाऊन बघायला पाहिजे. म्हणून आता भूमी रागिणीच्या रूममध्ये डायरेक्ट एंट्री करते आणि त्याच वेळेला भूमीच्या कानावरती पडणारी ही गोष्ट जबरदस्त असते. रागिणी म्हणते काय काय पुरावा काय तुझ्याकडे रे? यावरती मग आता यशपाल सांगायला लागतो, तुमच्या तुमच्या हे बघा मी सोय काय केले माहिती आहे का तुम्हाला? तुम्ही माझ्या जीवाचं जर का काही बरं वाईट करण्याचा प्रयत्न केलात तर मी ही तरतूद करून ठेवलेली आहे की तुमच्या मुलाला मारलेला तुमचा व्हिडिओ, अभिजितला मारलेला तो व्हिडिओ आणि भूमीचं बाळ तुम्ही पर पळवलं आणि भूमीचं बाळ तुम्ही गायब केलं हा व्हिडिओ, हे दोन व्हिडिओ माझ्याकडे आहेत आणि ते दोन व्हिडिओ जर का माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर ते मी गेल्यानंतर सुद्धा भूमीकडे कसे पोचतील याची मी अचूक सोय केलेली आहे. आणि त्यामुळे त्यामुळे या यशपालला हलक्यात घेणं जरा बंद करा. मला हलक्यात घेतलंच ना तर मात्र या सगळ्यामध्ये तुम्हाला स्वतःचा आता मात्र अडकल्याशिवाय तुम्ही बसणार नाही, तुम्ही पूर्णपणे या ह्याच्यामध्ये अडकाल. असं म्हणत असताना इकडे आता तो रागिणीला धमकी देत असताना भूमी तिकडे येऊन उभी राहते आणि भूमीने या दोन्ही गोष्टी ऐकलेल्या असतात. भूमीच्या समोर आता सत्य आलेलं असतं, एक नाही तर दोन सत्य, ते म्हणजे आता इकडे अभिजितच्या खुनाचं सत्य आणि त्याचबरोबर आपल्या मुलीला गायब केल्याचं सत्य. हे सत्य समोर आल्यावरती आता भूमी गायकवाडांच्या मदतीने रागिणीला कशी चितपट करणार, आपल्या बाळापर्यंत कशी पोहोचणार, हे सगळं सगळं पाहणं फारच रंजक ठरणार आहे.